शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एम ए मराठी भाग एक सत्र एक घटक दुसरा भाषेची सर्जनशील प्रक्रिया. सारांश. भाषेच्या निर्मितीच्या मुळातच सर्जनशीलता दडलेली आहे. सृजन आणि सर्जन यात फरक आहे. सृजनातील निर्मिती ही सहजस्फूर्त आणि नैसर्गिक असते. मात्र जी गोष्ट सरावाने, प्रयत्नाने, व्यासंगाने आणि कौशल्याने प्राप्त करता येते त्यामागे सर्जन असते. सर्जनशीलता याचा अर्थ चाकोरीबाहेरचा नवा कल्पकतापूर्ण विचार करण्याची क्षमता. सर्जनशीलता ही एक प्रकारची मानसिक शक्ती आहे. सर्जनशीलता या संकल्पनेत ठरीवपणा, तोचतोचपणा आणि निश्चितता यांना अजिबातच स्थान नसते. सर्जनशील लेखनाची भाषा लवचिक, सौंदर्यपूर्ण, अनेकार्थी आणि व्यंगार्थयुक्त असते. सर्जनशीलता निव्वळ बुद्धिवंताजवळ असते असे समजण्याचे कारण नाही. कल्पकतापूर्ण विचार करण्याची क्षमता असणाऱ्या कोणत्याही सर्वसामान्य माणसाकडेही सर्जनशीलता असू शकते. साहित्य, कला, विज्ञान आणि जीवनातील सामान्य व्यवहार क्षेत्रात सर्जनशीलता कार्यरत असते. विपुलता किंवा प्रवाहित्व, लवचिकता, मौलिकता, विस्तार, पुनर्रचना, समस्या संवेदनक्षमता, विशिष्टाचे सामान्यीकरण करण्याची क्षमता आणि अनुभवाचे एकात्म रूप उभे करण्याची क्षमता असे सर्जनशीलतेचे आठ घटकांग मानले जातात. अभिव्यक्तीसाठी सर्जनशील भाषेचा उपयोग केला जातो. काळानुरूप अभिव्यक्तीची माध्यमे बदलली त्याप्रमाणे सर्जनशील भाषेचे स्वरूपही बदलत गेले. प्राचीन काळापासून मानवाकडे असलेल्या मौखिक परंपरेतील लोकवाङ्मयात भाषेचे सर्जनशील रूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्याबरोबरच मुद्रित माध्यमात आणि दृकश्राव्य माध्यमातही भाषेचे सर्जन वेगवेगळ्या पातळ्यांवर बघायला मिळते. मुद्रित, दृकश्राव्य आणि सिनेमा या ठिकाणी भाषेचा सर्जनशील उपयोग करताना तंत्र आणि यंत्र या गोष्टींचे भान ठेवावे लागते. प्रत्येक माध्यमांची त्यांची त्यांची एक भाषा असते. माध्यमानुसार भाषिक सर्जन प्रक्रिया बदलत जाते. धन्यवाद.